भारत हे हिंदु राष्ट्रच आहे,त्यामुळे कोणत्याही सर्टिफिकेटची गरज नाही. मी फक्त हिंदू मतांवरच आमदार झालोय. हिंदूंचे ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला. मत्स्य व्यवसाय आणि बंदरी विकास मंत्री नितेश राणे. पुढे मंत्री राणे काय म्हणाले पाहूया.
पण असे लोकप्रतिनिधी आणि अशा कडवटपणा असलाच पाहिजे. आम्ही काय इकडे तिकडे बघणारे लोक नाही. नुकसान कसलं? आज मी ज्या मतदारसंघामध्ये निवडून येतो, मी अभिमानाने सांगतो, मी आमदार हा हिंदू मतांवरच झालेलो आहे. हा मला सार्थ अभिमान आहे. मी गेलोच नाही मोहल्ल्यांमध्ये मतं मागण्यासाठी, नाही की हक्कामध्ये जावा, काय कोणाला द्यायचं तर द्या. पण मी तुम्हाला सांगतो की फक्त नुसतं निवडून आलो नाही. 2019ला जेव्हा निवडून आलो, पहिल्यांदा निवडून आलो 26,000नी, 19ला निवडून आलो 29,000नी. मग ह्याच वर्षी जेव्हा जे लोकसभाची निवडणूक झाली, जेव्हा माझे वडील तिकडचे उमेदवार होते खासदार म्हणून, तेव्हा 29,000 वरून 42,000 वर गेलो. आणि आता जेव्हा 24ला आमदार म्हणून निवडून आलो, 58,000 निवडून आलो. काय फरक पडला मला? काय फरक पडला? उलट माझे सर्वात जास्त व्हिडिओ फिरवत होते ते. मुंबईवरून आलेले, साऊदीवरून आलेले मला पाडण्यासाठी बॅगा भरून. त्या कैसा भी इसको गिराओ, वरना विधानसभा में हम लोग को तो जीने देता नहीं. पण माझ्या इकडला हिंदू समाज जागृत झाला, उभा राहिला, मतदान केलं आणि आज आमदार नाही मंत्री म्हणून मी तुमच्या समोर इथे आलेलो आहे. काही फरक पडत नाही. आपण आपली भूमिका सरळ स्पष्ट असली पाहिजे की बाबा मला हिंदूंच्याच मतावर निवडून यायचंय, बाकी सगळ्यांची गरज नाही. Get out. काय फरक पडत नाही. आपण हिंदू म्हणून आपला या महाराष्ट्रामध्ये भूमिका अशी सरळ स्पष्ट ठेवली तर कोणालाही काय फरक त्याचा पडत नाही. ईव्हीएमच्या नावाने आमचे कसे विरोधक बोंबलतात, हजम होत नाही का हिंदू समाज एकत्र येऊन कसं मतदान करू शकतो. आमच्या तर हेच बाहेर येतात मतदान करायला, हिंदू समाज येऊच शकत नाही. ईव्हीएम वर दोष देतात. आता ह्या लोकांना ईव्हीएमचं फुल फॉर्मच कळलं नाही. हिंदू समाज आणि कुठल्या विचाराने मतदान केलं कळलंच नाही. ईव्हीएमचं अर्थ आहे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला. म्हणून आम्ही ईव्हीएम वरून निवडून आलोय ना. कुठे बोलतो, ईव्हीएम वरूनच निवडून आलोय. बघा, तीन तीन आमदार बसले की नाही ईव्हीएमचे? हे घेऊन टाका, ब्रेकिंग वाजवा.